सोलापुरात दिवसभर उत्सव आणि रात्री जोरदार दीपोत्सव.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
ayodhyeतील रामलीलाच्या आगमनामुळे देशभरात काल दिवाळी साजरी झाली. गल्लीपासून दिल्लीपर्यंत हा जोश आणि जयजयकार पाहायला मिळाला. सोलापुरात या निमित्ताने आनंदाला उधाण आले होते. शहरातील सर्वच मंदिरात फुलांची सजावट करण्यात आली होती. सामूहिक महाआरती, शोभायात्रा, विविध कार्यक्रम दिवसभर साजरे करून सोलापूरकरांनी उत्सव साजरा केला. रात्री सोलापुरात अभूतपूर्व असा जल्लोष पाहायला मिळाला. त्यामुळे रस्त्यावर जिकडे पाहावे तिकडे रामभक्त दिसत होते. तुफान आल्यासारखे लोकांनी जय श्रीरामाचा नारा देत रात्री दीपोत्सव साजरा केला. डॉल्बीच्या तालावर श्रीरामाचे गीत लावून अनेक ठिकाणी तरुणाई मनसोक्त आनंदोत्सव साजरा करत होती. अनेकांना एवढा मोठा सोहळा होईल याचा अंदाज देखील नव्हता. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त एकूणच सोलापुरात दिवसभर उत्सव आणि रात्री दीपोत्सव पाहायला मिळाला. मतदार जनजागृती संदर्भात चांगली कामं केल्याबद्दल Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवडणूक आयोगाकडून पुरस्कार जाहीर. प्राध्यापक चंद्रकांत चव्हाण यांच्या Solapur जिल्ह्याचे शिल्पकार या पुस्तकाचे शरद पवार यांच्या हस्ते सोलापुरात झाले प्रकाशन. उजनी धरण गेले आता मायनसमध्ये. कॅनॉल आणि टनेलमधून सुमारे सत्तावीसशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. उजनीच्या मृतसाठ्यामध्ये आहे त्रेसष्ट टीएमसी पाणी. घर बांधकामास कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक असणारा गावठाण परवाना देण्यासाठी सात हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी चिंचोली काटीचे ग्रामसेवक संतोष कुमार वाघ अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकला. मागासवर्ग आयोग आजपासून एकतीस जानेवारीपर्यंत मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणाबाबत सर्वे करणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यूट्यूब चॅनेलवर राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहिला तब्बल एक कोटी सतरा लाख लोकांनी. झाले नवे रेकॉर्ड, जगात सर्वाधिक पाहिलेला कार्यक्रम ठरला. उद्धव ठाकरे यांच्या याचिकेमुळे पाठवण्यात आल्या एकनाथ शिंदे समर्थक एकोणीस आमदारांना सर्वोच्च न्यायालयाच्या नोटिसा. दुबईतील बुर्ज खलिफा झाला राममय आणि अमेरिकेत देखील साजरा झाला प्राणप्रतिष्ठा सोहळा. एकनाथ शिंदेंना नोटीस जारी, दोन आठवड्यात म्हणणं सादर करण्याचे निर्देश. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेची सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी. पिंपरी चिंचवडमध्ये लाकडाच्या वखारीला लागली भीषण आग, आगीत होरपळून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. आजपासून प्रभू श्रीरामाचं दर्शन सर्वांसाठी खुलं. कडाक्याच्या थंडीतही मंदिराबाहेर आलेल्या भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्याचं पोलिसांसमोर आव्हान. Maharashtra वर अवकाळी पावसाचं सावट, विदर्भात पावसाची हजेरी. पुढील चोवीस तासात वरुण राजा बरसणार. जालना, बीड, नगरची शीव ओलांडून मनोज जरांगेंचा मोर्चा पुण्यात धडकला. आंदोलनाचा आजचा चौथा दिवस. नाशिकमध्ये आज ठाकरे गटाचं राज्यव्यापी अधिवेशन, उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी टाटांची मोठी घोषणा, जगभरातील पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी ayodhya मध्ये उभारणार भव्य हॉटेल. ayodhya च्या कार्यक्रमानंतर लोकसभा निवडणुकीत मोदींना साडेतीनशेहून अधिक जागा मिळतील, आध्यात्मिक गुरु रामभद्राचार्यांनी आकडा सांगितला. पंतप्रधान मोदींनी उद्घाटन केलेल्या सुरत डायमंड बोर्सकडे हिरे व्यापाऱ्यांची पाठ, वल्लभभाई लखानींसह बड्या व्यापाऱ्यांचा पुन्हा मुंबईकडे मोर्चा. मुकेश अंबानींची घोषणा, ayodhya ram मंदिराला दिली तीन कोटी रुपयांची देणगी.
शासनाचा मोठा निर्णय, देशातील एकशे नव्याण्णव जिल्हा कृषी हवामान केंद्रे होणार बंद, राज्यातील अकरा केंद्रांचाही समावेश.
Krishna Mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस शून्य शून्य.
ayodhya च्या राम मंदिरामुळे पर्यटक वाढणार आणि युपीची तिजोरी भरणार. राज्याच्या महसुलात पंचवीस हजार कोटींच्या वाढीची शक्यता. कोल्हापूरसाठी राम नवीन नाही, छत्रपती घराण्यात आजपर्यंत चार छत्रपतींना राजा राम नाव, शाहू महाराजांकडून आठवणींना उजाळा. बेन स्टोक्सच्या नेतृत्वातील इंग्लंडचा संघ हैदराबादमध्ये दाखल, भारतासोबत होणार कसोटी मालिका. छापेमारीच्या कारवाईनंतर ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी आज पुन्हा एसीबी समोर हजर, सातव्यांदा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.